महाराष्ट्र विधानसभेचा बिगुल वाजलाय आणि आज आपण कराड दक्षिणचा आढावा जाणून घेण्यासाठी शेऱ्यामध्ये आलोय. कराडमधील शेरेगाव हे तसं सांगली जिल्ह्याच्या बाउंड्रीवरचं गाव आहे आणि एकंदरीतच या गावात हवा कुणाची आहे किंवा कशा पद्धतीने गावचा विकास झाला आहे. अतुल भोसले यांच्या कारखाना पट्ट्यात हे गाव येतं आणि एकंदरीत कशा पद्धतीने विकास या गावामध्ये झाला आहे हे आपण येथील नागरिकांकडून जाणून घेणार आहोत. तर नमस्कार दादा, आज तुमच्या शेरे गावामध्ये आलोय. काय आहे, कुठला ट्रॅक्टर आहे?
नमस्कार. जॉन डिअर ट्रॅक्टर आहे.
John Deere. काय करता तुम्ही?
काय, मी एक शेतकरी सर्वसामान्य आहे आणि 260मधला मतदारसंघातला एक मतदार आहे.
शेतकरी सर्वसामान्य, मतदार पण आहे.
हां हां
म्हणजे आता मी तुम्हाला बोलायची काही गरजच नाही, तुम्हाला आता कळलंच असेल मी कशासाठी आलोय.
हां,
तर आम्ही तुमच्या गावचा आढावा जाणून घ्यायला आलोय की नेमका कशा पद्धतीने विकास झाला आहे.
बोला की. काय नाही, आमच्या गावचा विकास झाला आहे पृथ्वीराज बाबामुळं, विलासराव उंडाळकरामुळं.
बर
हा विकास त्यांनीच केलेला आहे. ह्यांनी काय केलेलं नाही.
बर
30 वर्षे, आता मला 50 वर्षे झाली.
बर. ह्यांनी म्हणजे कोणी?
ह्यांनी भोसले कंपनीने काहीसुद्धा केलेलं नाही. भोसलेवाल्याने आम्ही कारखान्याला ऊस घालतो, मग त्यांचं काम आहे, आम्ही सभासद आहे, त्यांनी ऊस न्यायचा आहे.
बर बर बर.
पण ऊसाला जवळजवळ एका गाडीला 300 रुपये आम्हाला द्यायला लागतात.
कशाचे?
ऊसाला गाडी न्यायला आमचं ऊस न्यायचा आहे कारखान्याचा.
बर
हे काम कोणाचं आहे? त्यांचं आहे.
बर
ऊस सभासदाचा ऊस न्यायचं काम, शेतकऱ्याचा ऊस न्यायचं ही त्या कारखान्याच्या चेअरमनचं काम आहे.
बर
पण सर्वसामान्य माणसाला ह्या ऊस न्यायला लागतो कसा? पैसे देऊन.
बर
आणि हिने काही विकास केलेला नाही.
बर
हिने स्वतःपुरतं काय जे करायचं आहे ते केलेलं आहे.
बर. म्हणजे एकंदरीत हे सगळं जे चाललंय आता राजकारण, तर कशा पद्धतीने जोर आहे आता पृथ्वीराज बाबांच्या मागे तुमच्या गावातील किती लोक आहेत?
अहो, पृथ्वीराज बाबाच्या मागं कारखान्या पट्ट्यात जरी असलं तरी पृथ्वीराज बाबाच्या मागं जवळजवळ आमचं 70% गाव आहे.
कारण तुमचं गाव हे कारखाना पट्ट्यामध्ये पण येतं. बर
हे त्यांना 20 तारखेच्या पुढं कळणार आहे.
बर. कारखान्याच्या माग म्हणजे भाग निधी असतो, कारखान्याचा भाग निधी वगैरे असतो, तर याच्या मार्फत काही विकास झालाय का हो गावात?
हां हां, असतं की. काहीसुद्धा झालेलं नाही बघा.
बर
नुसतं हिने बावलं करायचं आणि दावायचं, यांचा काही विकास करू शकत नाही ती.
बर बर
नुसतं हिने माणसं गोळा करायची, कामगारावर बर्डन आणायचं, सगळं करायचं, पण ह्यांच्या हातून काही झालेलं नाही.
बर. एकंदरीत गावामध्ये जे पृथ्वीराज चव्हाण आहेत त्यांच्या माध्यमातून जी जी विकास कामं झाली त्यातलं एखादं विकास काम सांगू शकताय का?
सांगतो की हा आमच्या, मी धनगर समाजातला माणूस, आमच्या बिरोबा मंदिराला त्यांनी जवळजवळ 10 लाख दिले.
बर बर बर
आम्हाला निधी कमी पडत होता, मग त्याने आणि नंतर 8 लाख दिले, मग जवळजवळ 18 लाख दिले.
बर बर
आणि आमच्या समाजातल्या महिला ज्या घाटावर जात्या धुयाला, तो रस्ता तिनेच केला.
बर बर
आणि जवळजवळ येशी आमचं बस स्टॉप आहे, बस स्टॉपपासनं जवळजवळ पाक नदीपर्यंत त्यांनी रस्ता केला आणि ब्लॉक बसवायचे भीमाशंकराच्या मंदिरापर्यंत त्यांनी काम केलं आणि बराच असा विकास त्यांनी केलेला आहे.
बर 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 बर. म्हणजे एकंदरीत पृथ्वीराज चव्हाणांच्या माध्यमातून विकास झाला, जोरदार झाला.
झालेला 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 आहे.
बर.
तर दादांनी आपली प्रतिक्रिया दिली की पृथ्वीराज चव्हाणांच्या माध्यमातून गावात विकास झाला आहे, पण अतुल भोसलेंच्या माध्यमातून जो काही विकास झाला असेल त्याच्यावरती ते सध्या तरी नाखुश आहेत. अजूनही गावातील बऱ्याच नागरिकांच्या आपण प्रतिक्रिया पाहणार आहोत. काय बाबा, निवांत बसलाय सावलीला,
निघालोय रानात.
रानात निघालाय, ऊन लागतंय का?
हां, ऊन लागतंय.
पण काय राजकारण तापलंय चांगलंच.
राजकारण पृथ्वीराज चव्हाण यांच्या बाजूनच आहे.
बरं,
100% बाबा निवडून येणार.
कुठलं?
पृथ्वीराज चव्हाण.
अतुल बाबाचा कारखाना जवळ आहे की अहो तुम्हाला?
असू द्या, आमचे ऊस जाळल्यावरच नेतात ते.
होय.
हा,
मग आता कुठल्या कुठल्या कारखान्याला ऊस घालवता? काय शेतात काय पहिल्यांदा?
शेतात ऊसच आहे.
बरं, कुठल्या कारखान्याला घालवता?
कृष्णाला घालवतो, इकडे रयतला घालवतो.
सभासद आहे का कुठं?
सभासद नाही.
सभासद नाही.
नाही.
मग काय ऊस घालवायला काय राजकीय काय वापर बिपर होतो का आपलं?
होतो भरपूर.
काय म्हणते ते?
सतवतात, असं नेतात ऊस, पण सतवतात.
हां, नेतात पण. बरं, काय म्हणजे काय वाटतंय, म्हणजे किती टक्के मतदान पडेल? अतुल भोसलेंना किती टक्के पडेल, पृथ्वीराज बाबांना किती टक्के पडेल गावात ना?
पृथ्वीराज चव्हाण 60%, अतुल बाबा 40%.
60%. बरं, मागच्या वेळेला काहीतरी 52% पडलेलं पृथ्वीराज बाबांना इथनं असं मागं म्हटले.
52% पडले होते.
बरं, आता 60% होईल.
60% होणार.
कामं केली गावात?
कामं केलेत भरपूर. हा रस्ता पूरग्रस्तासाठी उंडाळकरांच्या आमदार फंडातनं मंजूर झाला आहे.
बरं,
आता त्याच्यावर निधी पृथ्वीराज बाबांनी टाकलेला आहे.
उंडाळकरांचा गट काय मोठा आहे का गावात?
गावात मोठा आहे गट.
मोठा गट आहे.
गट.
बरं, किती किती लोक असतील तरी? बाबा आणि काका किती टक्के, म्हणजे बाबांचे किती टक्के आहेत?
सांगितलं 40, 60-40.
60-40 म्हणजे एकंदरीत आहे.
हो.
तर साधारणपणे आम्ही तुमच्या गावामध्ये आलो आढावा जाणून घ्यायला.
बर बर, बोला. हां,
तर काय राजकारण काय सांगते गावचं?
बरं आहे की, चांगलं आहे की.
चांगलं आहे. कुणाच्या बाजून चांगलं आहे?
आता आम्ही आहे भाजपचं, आम्ही म्हणणार आमचंच आहे, बरोबर का नाही?
बर बर
मग आणि काय?
बरं, भाजपचे आता अतुल भोसले तुमच्या इकडचे उमेदवार आहेत, बरोबर?
हां हां, हो.
आपलं गाव कारखाना पट्ट्यात येत आहे, तर काय सांगाल म्हणजे कारखान्याच्या भागनिधीतनं काय विकास झालाय का गावात?
कारखान्याच्या भागनिधीतनं विकासाचं काय नसतंय ह्यात. म्हणजे कसं असतंय, कुठं पानंद रस्त्याला कुठं टाकला असलं तर कुठं बाबा चरी पडली असल्या तर गुलडेजरनं ते सफाई करते ती असं.
नाही, पाणंद रस्ते वगैरे तेच. हां, बरं. हे याच्यासाठी काय मग कुठे गावात पाणंद रस्त्यांचं वगैरे समस्या कधी मार्गी लावलेत?
त्याच्या मागं लावत होते की असंच की हो.
बर
पहिलं कसं होतं कारखान्याचं मुरुम वगैरे टाकत होती ती पहिले.
बर
आता ते तसलं मुरुम टाकायचं म्हणजे कुठं तरी टाकते ते एका ठिकाणी, नाही तर मुरुमाचं वगैरे आता पहिल्या नाही टाकत. फक्त आता काय आपलं नाळी पडले त्या वाहनं जायला वगैरे असं चालू राहतं ते.
बर. एकंदरीत आता अतुल भोसले यांच्या माध्यमातून काय विकास झालाय का?
ते आता तिन्ही बारासा टाकला की आता 4 कोटी 35 लाख रुपये तिन्ही गावाला निधी टाकलाय. काय कामं झाली ती, काय राहिली ती.
कशासाठी? बरं, झालेली कामे कोणती आहेत आता?
आता झालेली काय, तिन्ही ती उभा रस्ता एक आणला इथंपर्यंत आणि ते पानंद रस्त्याला टाकले आता त्या सोसायटीच्या पुढल्या.
बरं बरं, पाणंद रस्ता तो झालाय का व्हायचा अजून?
हां, चालू आहे काम त्याचं, चालू आहे त्याचं काम.
काम चालू आहे. बरं, मग झालेल्या कामामध्ये आता फक्त एक रस्ता आहे तर.
हां हां हां, आता हे उभा खाली झालेला हे रस्ता एक आहे.
बरं, अजून कोणते कोणते?
अजून आता ते रस्त्याचं काम चालू आहे त्या.
बरं
बाकीचं काय मग पांदीच्या कामांचं मुरुम टाक मुरुम टाकायचं चालू आहे मग, म्हणजे रानातल्या
बर, मग आता हे आचारसंहितेच्या काळात काम बंद आहे का आपलं चालू आहे?
नाही, जेवढी आचारसंहितेच्या आधीवर कामं चालू होती तेवढीच चालू आहे ती. आता मागणं नवीन काम काय नाही चालू आता, नाही चालू.
बर, नवीन काम काय चालू नाही. पण काय वाटतं गावातून किती टक्के मतदान पडेल किंवा गावात कर्मचारी वर्ग किती आहे?
गावात आता भोसल्यांचा कर्मचारी आहेच की, म्हणजे ट्रस्टवरची लोक वगैरे कामाला आहेत.
बर बर, सभासद किती आहेत कृष्णाचे एकंदरीत गावामध्ये सर्वसाधारण?
तर अहो तरी घरटी दोन तरी आहेतच, एक दोन एक दोन
घरटी दोन आहेत, म्हणजे जवळपास पूर्ण गावचं सभासद आहे म्हणायला काय हरकत नाही.
सभासद आहेच की, आहेच की, पूर्ण गाव सभासद आहेच.
बर, आता मग मला सांगा, कृष्णा हॉस्पिटलच्या माध्यमातून काही जागा राखीव असतात म्हणजे सभासदांसाठी किंवा त्यांच्या मुलांसाठी, मग ते डॉक्टरकीचं शिक्षण, MBBSचं शिक्षण असू दे किंवा हॉस्पिटलमध्ये एखाद्याला ॲडमिट करायचं असू दे, तर आपल्या गावामध्ये कृष्णा हॉस्पिटलच्या माध्यमातून डॉक्टर झालेले कोण आहेत का?
हां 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 हां. आता आमच्याकडे कसं आहे माहिती आहे का, पोरं शेती जास्ती असल्यामुळं शिकणारी पोरं कमी, त्या क्षेत्रात जाणारी, कुठं इंजिनियर झाली कोण झाली, डॉक्टरच्या क्षेत्रात जाणारी मुलं अक्षी बोटावर मोजणे इतकी, असं आहे.
बर बर बर, म्हणजे नाही अजून कोण गावामध्ये?
हां, म्हणजे आता इतकी हुशार मुलं पाहिजे ना त्याला, डॉक्टरकीचा कोर्स करायचा म्हणजे हुशार मुलं पाहिजे.
बर, किती टक्के मतदान पडेल अतुल भोसलेंना गावातून?
60% तरी बरोबर, 60-70% तसंच होतं.
मागच्या वेळेला किती पडलेलं आहे? मागच्या वेळेला पण विरोधक म्हणतात की मागच्या वेळेला काहीतरी पृथ्वीराज बाबांना 52% पडलं होतं, म्हणजे 48%, 48.
हो, 50-60 50-60. हा, मग तेच की, म्हणजे मग निम्मं निम्मं तर होतं, कमी जास्तपणा राहतो त्यात.
काय वाटतंय, काय होईल, कोण होईल कराडचा दक्षिणादेश?
अतुल भोसले होतील.
अतुल भोसले होतील, यंदा हवाय.
हो, हवाय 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 हवाय.
बर, दादांनी त्यांची प्रतिक्रिया दिली. आपण गावामधील बरेच नागरिक अजून आहोत, सगळ्यांना भेटणार आहोत आणि त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. आजी काय चाललंय
लाडक्या बहिणीच्या पैशाचा काही सुधीक उपयोग नाही.
आता? पण मी विचारायच्या आधीच तुम्ही लाडकी बहीणच काढली.
आमच्या उसाला दर नाही.
तुमच्या उसाला दर नाही.
नाही.
काय पाहिजे मग तुम्हाला?
आमच्या सोयाबीनला दर नाही.
काय पाहिजे मग तुम्हाला?
हां, आमच्या उसाला दर पाहिजे, सोयाबीनला दर पाहिजे.
काय पाहिजे?
बाकीच्या वस्तू सगळ्या वाढल्या, त्या गॅस वाढला या.
बर,
मग गरीब माणसांनी काय करायचं?
1500 रुपये मिळतात का आता?
कशाला? आम्हाला नको आहे ते.
नको आहेत. बर, काय मग सरकार कोणाचं आलं पाहिजे?
हां, पृथ्वीराज बाबाच.
पृथ्वीराज बाबांचं सरकार आलं पाहिजे.
हो,
पृथ्वीराज बाबा करतील का गरिबी कमी?
करणार की करणार.
करतील. बर, तर एकंदरीत आजींनी त्यांची प्रतिक्रिया दिली. बोलायच्या आधीच त्यांनी सांगितलं लाडक्या बहिणीचा आम्हाला काय उपयोग होत नाहीये. बघूयात आपण गावातील अजून काही महिला आहेत, पुरुष आहेत, त्यांना प्रत्येकांना आपापली जी काय त्यांची प्रतिक्रिया आहे ती विचारूया. अहो मित्रा, थांब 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 थांब. काय काय कितवीला आहे, काय कॉलेज केले का काय नाही?
नाही, कॉलेज झालं आहे, ग्रॅज्युएशन झालं आहे माझं. बोला की.
मग आता काय करताय,
मी आत्ता सध्या जॉबला आहे.
कुठं?
मुंबईला आहे, मुंबईला.
अहो, गाव सोडून मुंबईला काय?
आता काय करायचं इथं, काय आता तुम्हाला आमचं दुखणं सांगू.
बर, काय आहे राजकीय परिस्थिती काय गावची? का आपलं मुंबईतच मतदान लावून घेतलंय?
नाही नाही, राजकीय परिस्थिती तशी काय चांगली आहे.
कुणाच्या बाजून चांगले आहे?
बाजू काय बाजू, इथं परमनंट आमदार एकच आहे, पृथ्वीराज बाबा.
कोण? बरं, काय आहे बरं, आता नाव घेतलंच तुम्ही तर कसं वाटतंय दोन्ही नेत्यांचं विजन तुम्हाला एक युवक म्हणून?
विजन म्हणाय गेलं तर पृथ्वीराज बाबांचं विजन हे युवकांसाठी, आपल्या गोरगरिबांसाठी, सामान्य माणसांच्या दृष्टिकोनातून युवकांच्यासाठी, सगळ्यासाठी बाबांचं विजन एक नंबर आहे.
बरं, पण विरोधक टीका करतायत की नोकऱ्या दिलेल्या नाहीत, नोकऱ्या आणलेल्या नाहीत.
नाही नाही, नोकऱ्या काढल्या नाहीत, पण तसं भरपूर रोजगाराच्या संधी बाबांनी ज्यावेळेस मुख्यमंत्री असताना कंपन्या सगळ्या आपल्या महाराष्ट्रात आल्या.
बर.
कराड तासावडे MIDCत पण कंपन्या आल्या.
बर.
इथले आता आम्ही रोज न्यूजला ऐकतोय किती रोज कंपन्या गुजरातला जाते, त्या बाहेर जाते, ते त्याच्यावर कोणाचं काय ताळतंत्र नाही, काय नाही.
बर. बर.
कोण बोलाय गेलं तर त्याच्या मागे ED लावते ती, CBI लावते ती.
बर. बर.
कसं काय त्यामुळे जी खरी जी होती त्यांना दाबण्याचं काम ह्या भाजप सरकारनं केलेलं आहे.
बर. बर.
निष्ठावंतांचा तर विषयच घेतलेला नाही. निष्ठावंत लगेच त्यांनी कॅचअप करून, ब्लॅकमेल करून, ED CBI लावून त्यांना ब्लॅकमेल करून त्यांनी इकडं त्यांची पण खरी इच्छा नाही इकडं.
बर.
आता तुम्हाला इथं कराड दक्षिणमध्ये अशी भरपूर लोकं आहेत ती जी त्यांच्या बाजून आहे, ती फिरती ती पण म्हणते ती आमचं वोट पृथ्वीराज बाबासनी देणार आम्ही, कारण त्यांनी ब्लॅकमेल करायचंच काम केले.
बर. नाही, एकंदरीत जर वेळेलाच यांची अतुल भोसलेंची जरा हवा असते सुरुवातीच्या काळात.
हवा हवा नसते हो, हवा तयार केली जाते.
बर.
हवा तुम्ही जर इथं सर्वसामान्यांच्या जवळ गेलासा तर त्यांना विचारा जाऊन, तुम्ही एखाद्या इथं आजीजवळ जावा, युवकांच्या जवळ जावा, त्यांना विचारा हवा कोणाच्या.
बर. बर. बर.
अहो, बाबांचं शिक्षण कॅलिफोर्नियात बर्कले विद्यापीठातनं त्यांनी अभियांत्रिकीचे शिक्षण घेतले.
बर.
त्यांचं विजन कसं आहे ह्या गोष्टीचा अभ्यास आम्ही एक युवक म्हणून केलेला आहे.
बर.
आणि दुसरं महत्त्वाचं सांगायला गेलं तर बाबांच्या जवळ तळागाळातला कोणी असेल तो डायरेक्ट त्यांच्याजवळ पोचू शकतो.
बर.
मला जर उद्या काय अडचण आली, मी बाबांना सांगू शकतो की बाबा मला असा असा या या ठिकाणी प्रॉब्लेम आहे.
बर.
बाबा लगेच तिथं ती फोन वगैरे करून लगेच माझा प्रॉब्लेम सॉल्व करणार.
बर.
ही एक त्यांची ही आहे.
IT पार्कचं पण आता काहीतरी घोषणा केलेली आहे, वाटतंय का IT park येईल?
100% IT park 100% बाबा इथं आणणार आणि इथं युवकांसाठी आणखी आतापर्यंत तर केले, पण आणखीन ते करणार ह्याची आम्हाला 100% गॅरंटी आहे.
बर. तर गावातील एका युवकाची आपण प्रतिक्रिया जाणून घेतली. अजूनही गावामध्ये आपण फिरतोय, जे कोण लोक आपल्याला भेटत आहेत त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेतोय. तर तुमच्या गावामध्ये आलोय शहरामध्ये आणि एकंदरीत राजकारण चांगलंच तापलंय किंवा एका साईडला महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण आहेत, तर दुसऱ्या साईडला त्यांचे विरोधक युवा नेते आहेत सध्या भाजपचे अतुल भोसले. त्यांना देखील मंत्रिपद दर्जा प्राप्त होता 2014 ते 2019 या दरम्यान. काय सांगाल, कसं बघताय, कशा पद्धतीने विकास झाला,
आहे बऱ्यापैकी आहे की विकास काय.
कुणी केला?
विकास आता काय आहे की मंत्री आहेत म्हटल्यावर करणार थोडंफार.
बर. नाही, पण आता कुठे मंत्री होते कोण?
तुम्ही कुठलं म्हणताय?
अतुल भोसले यांना मंत्रिपदाचा दर्जा होता आणि पृथ्वीराज बाबा होते ते पण मंत्री होते.
हो.
मग दोघांमध्ये विकास कोणी केला आणि कशा पद्धतीने केला?
विकास ही दोघांनीच केला की हे मंत्री.
दोघांनी पण विकास केला.
हो हो.
बरं, तुमच्या गावामध्ये पृथ्वीराज चव्हाण यांच्या माध्यमातून झालेला विकास कोणता कोणता?
हे रस्त्याचीच काम आहे काय ते
बरं, कोणते कोणते रस्ते?
कुठले रस्ते रे बाबा? पानंद एक इकडलं एक रस्ता,
बर बर. आणि अतुल भोसले यांच्या माध्यमातून झालेले रस्ते कोणते कोणते?
लक्ष्मी पाण्याची टाकी आणि रस्ते बाकी बाकी भरपूर रस्ते मंजूर करून आणले त्याने.
बर बर. आता आपलं गाव येते ते कारखान्याच्या पट्ट्यातलं गाव आहे, तर कारखान्याच्या माध्यमातून कशा पद्धतीने गावामध्ये वातावरण असतं?
हो, आहे बऱ्यापैकी.
बऱ्यापैकी. काय वाटते, कोण निवडून येईल? तुमच्या मनातला आमदार कोण आहे?
आमच्या मनात भाजपच.
भाजपच.
हां.
बरं, मग भाजपचे अतुल भोसले भेटत असतील तुम्हाला कधी?
हो भेट
बरं, आपण कुठे सभासद वगैरे किंवा कारखान्यावर?
आहे, सभासद आहे.
बरं, सभासदच आहे.
आम्ही भाजपचेच कार्यकर्ते.
कुठे आपल्या कारखान्यावर आहे?
हां हां.
कारखान्यावर सभासद आहे.
हो, आहे कारखाना सभासद.
बरं, काय असते म्हणजे आता सभासदत्व घेतलं कारखान्याचं तर काय काय फायदे असतात त्याचे, काय सांगू शकताय?
हा, भरपूर फायदे आहेत. साखर मिळते, पुन्हा ऊस जातो वेळेत.
बरं, किती साखर मिळते?
60 किलो मिळते की एका सभात.
एका सभासदाला 60 किलो मिळते.
होय.
किती रुपये किलो असते? कृष्णाला किती आहे?
40 रुपये किलो. हां,
कृष्णाला किती रुपये किलो भेटते
40 रुपये भेटते.
आणि बाहेर किती रुपये नसते?
दुकानचाच दर किती तिथं?
दुकानाच्याच दराने.
तिथं कारखाने डायरेक्ट मिळत नाही ना आपल्याला, त्यांचे व्यापार लाईन असते ना.
बरं, व्यापार लाईन असते. बरं, तर साधारणपणे आता आपला ऊस आहे का, किती टन जातो?
हां, आहे की, आहे की. जातो की 60-70 टन जातो कृष्णेला सगळं
60-70. कुठे कुठे जातो? सगळा कृष्णालाच. तर कसा दर कसा पडतो?
आहे, सगळ्या सगळ्या सर समानच मिळतं.
सगळ्यांना समानच दर आहे.
हो,
बरं, भागात जास्त दर असलेला कारखाना कोणता आहे?
आमचं कृष्णाच.
कृष्णा. कृष्णाला बाय प्रोडक्ट पण जास्त आहेत, मग कृष्णा कमी दर देते असं वाटतंय का?
हो. नाही नाही आहेच.
कारण शेतकऱ्यांच्या ऊसावरती वीज निर्मिती होते, दारू निर्मिती होते, बरंच काय काय होतं.
होय. हो, कारखान्यात.
म्हणजे एका ऊसाचा बरेच प्रोडक्ट होतात. मग असं वाटतं का कृष्णाने अजून दर दिला पाहिजे?
हो, दर आता हे समानच देणार की सगळ्या कारखान्याच तर.
समानच देणार.
हम्म.
बरं, तर शेऱ्यामध्ये फिरतोय आपण, आढावा जाणून घेतोय. आता आपण जिथे आहे भीमाशंकर मंदिर इथे आहे, म्हणजे शंकराचं मंदिर आहे. रस्ते तर इथे चांगले दिसतात, कुणी केलेत काय ते देखील आपण विचारूया का ग्रामपंचायतीच्या मार्फत झाले जे काय असेल ते. दादा बसले तिकडे. दादा काय नमस्कार.
नमस्कार.
काय भीमाशंकरचं मंदिर आहे, कधीचं मंदिर आहे?
हा, भीमाशंकराचं शे पुरातन आहे, ग्रामदैवत शेऱ्याचं ग्रामदैवत.
पुरातन आहे, आपलं शहराचं ग्रामदैवत.
हो.
बर, काय पहिलं?
ह्याचा उल्लेख तुमच्या भीमाशंकर, आपलं शिखर शिंगणापूरचं भीमाशंकर आहे का, हे महादेव आहे का नाही, त्याच्या शिलालेखमध्ये आमच्या गावाचा उल्लेख आहे.
बर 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 बर, गावाचा उल्लेख आहे. ते काय हे आता रिनोव्हेशन केलंय मंदिराचं का पहिलं कसं होतं स्ट्रक्चर?
हो. शे नाही, पहिलं पुरातन म्हणजे होतं ते.
बर
आम्ही गाभाऱ्याचं पाठीमागं शिखर ते तसंच ठेवलं, त्याचं सगळं काम केलं, खालचा ही साचा ठेवून हे सगळं पृथ्वीराज बाबाच्या फंडातून झालेलं आहे.
बर बर, पृथ्वीराज बाबाच्या फंडातून झालेला आहे.
हो.
बरं, अजून काय इथं गावात विकास कसं काय आहे?
विकासाचं बाबांनी पेयजल योजना 2 कोटी रुपयाची शेरे संजय नगरला दिली.
बरं, संजय नगर म्हणजे आपलं ते रस्त्याच्या पलीकडे?
न हा नाही की आपलं रेल्वे लाईनच्या वरती आता ती सेपरेट ग्रामपंचायत झाली.
हां, तेच ना, रेल्वे लाईनच्या. ग्रामपंचायत सेपरेट झाली, पहिली एकत्र होती तर.
हां, पहिली एकत्र होते.
बरं, मग आता ही पेयजल योजना कुठे आहे?
आणि
दोन्ही गावांना चालते का?
ते काय आता पेयजल योजनेचं काय, आता हर घर जल योजना झाल्या, आमच्या गावात ती जी टाकीच नाही पाण्याची.
बरं, ग्रामपंचायतीवर कुणा सत्ता आहे आत्ता?
भोसले, अतुल भोसले गटाची ग्रामपंचायतीवर सत्ता आहे.
अतुल भोसले गटाची ग्रामपंचायत सत्ता आहे.
एक 15 वर्ष 20 वर्ष झाली त्यांची सत्ता आहे.
बर.
त्याला पण कारणं बरीच आहे ती.
बर.
पृथ्वीराज बाबा कधी सोसायटी, ग्रामपंचायत इकडे खाली लक्ष देत नाही ते, म्हणजे राजकारण करतच नाही ते.
बर. बर.
बाबांचं राजकारण समाजकारण अगोदर, नंतर राजकारण.
बर. बर.
ह्यांचं कसं होतं, ह्यांनी कामगार उभं करायचं, सत्ता भोगायच्या.
बर.
ग्रामपंचायतीचा जो वित्त आयोगाचा निधी येतो त्यांची उद्घाटन भूमिपूजन ह्यांनी करून जायचं, म्हणजे भोसलेने झाले ती की.
बर. काय असं झालेत का घटना गावात काय?
ही आता ती ही फ्लेवर ब्लॉक तुम्हाला दिसते ती, इथं अतुल भोसलेने 3 वर्षापूर्वी भूमिपूजन करून गेलं होतं.
कुठली एखादी काय? बर.
पण ही फ्लेवर ब्लॉक बाबांच्या फंडातनं काम झालं ह्या रस्त्याचं कॉन्क्रीट.
मग हे कधी बसवलं कधी मग?
हे आत्ता एक 6-7 महिने झाले.
हे काय इलेक्शनच्या मुहूर्तावर बसवलंय का आपलं?
नाही नाही नाही, अहो कसं आहे तुम्हाला सांगतो, पृथ्वीराज बाबांच्या सारखा कराड दक्षिणला नेता पुन्हा होणे नाही.
बर.
सर्व गुण संपन्न बाबा 2 शब्दात संपणारा माणूस नाही.
बर.
बाबांच्या बोलायचं म्हटलं तर तुम्ही सुद्धा इथं बसून वैतागशीला, इतकं बाबांच्या बाबतीत सांगता येईल.
बर. बर. बर.
असा विषय असतो. कारखाने सत्ता अतुल बाबाकडं आहे, मग सभासदासनी दमदाटी द्यायची, काय उसन येणार नाही, एखादं प्रचाराला गेलं नाही त्याला म्हणायचं कामावरून येऊ नकोस.
बर. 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 बरं, मग झालंय का कसं असं कधी बाबा कामगार एखादा कामावरून काढून टाकलाय?
बरीच काढली ती की, बरीच काढली ती.
बरं. घडलेल्या आहे तशा घटना.
हो. आणि शेरे गावाला बाबांनी 2019 पासनं म्हणजे 2019 ते आत्तापर्यंत 10 कोटी रुपयाचा निधी कंप्लीट दिला.
बर. बर. बर.
मग
मग आता ह्यो 10 कोटीचा जो निधी दिलाय आता 2019 पासून म्हणताय आपण, म्हणजे या पंचवार्षिकमध्येच, तर विरोधक आता जे आहेत, कोण आहे तुमचे विरोधक?
हा हो हो
काय अतुल भोसले, त्यांनी पण काहीतरी कामं दिली असतीलच की?
अतुल भोसले. अहो ते कुठला अधिकार काय त्यासनी द्यायचा?
बर.
आता उद्या माझ्यासारखा नाही तर उद्या ग्रामसेवक तलाठी म्हणेल की मी निधी आणला 5 कोटी रुपये.
बर.
अहो असं नसतं.
बर.
जो आमदार आहे तो आमदाराचं काम करत असतो, जो तलाठी आहे तलाट्याचं काम करत असतो, जो ग्रामसेवक आहे ग्रामसेवकचं काम करत असतो.
बर. बर.
देणार घ्या.
बर.
ह्यांचं थोतांडा ही सगळं, ह्यासनी कुणीकडं तरी आमदार व्हायचं आहे, त्यांची ही चौथी टर्म आहे, ध्यानात घ्या.
हं.
ह्यांच्या म्हणजे हे भोसल्यांचं वागणं कसं आहे, सगळं पैशाचे जेव्हा
बर.
पृथ्वीराज बाबा सर्वसामान्य माणसाच्या घरात घोंगड्यावर बसून पोत्यावर बसून त्यो घरातला म्हणजे जो माणूस आहे तो काय देईल ती ती खाते, ती चहा बा नाश्ता काय असेल ती बाबा घेते. ही तसं माणसासने हातसुद्धा लावत नाही.
बर.
पृथ्वीराज बाबांसारखा स्वच्छ चारित्र्याचा नेता कराड दक्षिणला काय पुन्हा होणे नाही.
मी शेरेगावचा रहिवासी आहे, दीपक पाटील शेरेकर.
बर.
शेरेगावामध्ये आपण जे आता उभा राहिलेलो आहे ही ग्रामपंचायत इमारतसुद्धा काँग्रेसचे त्यावेळचे आमदार विष्णू अण्णा पाटील यांच्या आमदार फंडामधून ही इमारत पूर्ण झालेली आहे.
बर. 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 बर.
त्याचप्रमाणे पृथ्वीराज चव्हाण बाबा यांच्या माध्यमातून शेरेगावाला येणारे दोन पूल मोठे रेठरे बुद्रुकमध्ये मोठ्या दोन पुलांचं काम चालू आहे नदीवरच्या.
बर.
त्याचप्रमाणे कोडोलीपासून पाचवड कोडोली हायवेला जॉईंट होणारा शेरे ते पाचवड हायवे जॉईंट होणारा तो पुलाचं पण काम मोठं काम चालू आहे.
बर. बर.
त्याचप्रमाणे शेरे गावामध्ये 9 डांबरी रस्ते आहेत. त्या 9च्या 9 डांबरी रस्त्यांचं नूतनीकरण माननीय पृथ्वीराज चव्हाण बाबा यांच्या फंडातून झालेलं आहे. त्याचप्रमाणे पूर परिस्थितीमध्ये बाहेर जाण्याकरता एक गावाला मोठा रस्ता असावा याकरता ठराविक एरियातूनच म्हणजे उंच जागेवरून रस्ता करणे गरजेचं होतं.
बर.
त्याकरता सुद्धा जमीन ॲक्विजेशन करून त्या शेतकऱ्यांचे 2 कोटी रुपये माननीय पृथ्वीराज बाबा यांच्या फंडातून दिलेले आहेत. एवढी सगळी कामं पृथ्वीराज चव्हाण बाबा यांनी शेरेगावाकरता केली आहेत. त्याचप्रमाणे आमच्या गावामध्ये
नाही, पण विरोधकांनी काहीतरी केले असतील ना मग?
विरोधकांचं काहीही शेरेगावामध्ये काम नाही. विरोधकांचं एकच काम आहे, कृष्णा चॅरिटेबल ट्रस्ट हा आमच्या सभासदांच्या आमच्या बापाच्या घामाच्या पैशातून निर्माण झालेला हा ट्रस्ट आहे आणि त्यामध्ये जे आमचे गावातले कामगार आहेत त्यांना फक्त ठराविक अतिशय चतुर्थ श्रेणीचं काम त्यांना दिलं जातं.
बर.
मी जे काय काम दिलं जातं ते मी त्याचा उल्लेख करणंही बरोबर नाही. इतक्या खालच्या लेवलचं काम त्यांना आमच्या कामगारांना दिलं जातं. अशी कामं भोसलेंच्या माध्यमातून होत असतात आणि ते सुद्धा परमनंट कधी करत नाहीत.
बर. मागच्या वेळेला जे मतदान पडलं होतं एका साईडला, मागच्या वेळेला पण अशीच लढत होती की अतुल भोसले विरुद्ध पृथ्वीराज चव्हाण.
हां, हो हो बरोबर आहे. हां, होय.
तर मागच्या वेळेला कसं म्हणजे काय स्वरूप होतं मतदानाचं?
मागच्या वेळेला पृथ्वीराज चव्हाण बाबांना सुद्धा का नाही 50 ते 52% दरम्यान मतदान मिळालं होतं आणि त्यांना इथं आमचं गाव आहे ते कृष्णा सहकारी साखर कारखान्यात जवळ असल्यामुळे इथले कामगार जास्त आहेत आणि जवळ जाणं येणं जवळ असल्यामुळे त्यांनासुद्धा कामगारांनासुद्धा आर्थिकदृष्ट्या पुरवठा असल्यामुळे ते कामगार कुठं दगडापेक्षा वीट मऊ म्हणून दुसरीकडे कुठं नोकरी धरण्यापेक्षा या ठिकाणी ते नोकरी करत असतात.
बरं. बर. बर, तरी पण एकंदरीत 50-50% किंवा 50-52% फरक
त्यामुळं नाही, हे गावच आमच्या जवळ असल्यामुळे त्यांना तेवढं 50 48-52, 45-52 किंवा 45-55 अशा दरम्यान त्यांना मतदान पडतं.
आहे. बर,
परंतु दुसऱ्या भागामध्ये तुम्ही जर गेला सर, हां, पृथ्वीराज चव्हाणांचा कारखाना हां इथं नाही, तो काय हा कारखाना काँग्रेसचे आमदार जयवंतराव भोसले यांच्या नातवाकडं आत्ता आहे.
पृथ्वीराज चव्हाणांचा कारखाना नाही आहे तरी इकडे त्यांचा आहे वधू म्हणजे. बर,
जयवंतराव भोसले सुद्धा हे काँग्रेसचेच आमदार होते. बॅरिस्टर AR Antule हे ज्यावेळेला मुख्यमंत्री होते त्यावेळेला जयवंतराव भोसले म्हणजे आमचे जे विरोधक आहेत अतुल भोसले यांचे आजोबा हे काँग्रेसचे त्यावेळचे कॉप्ट आमदार होते, विधान परिषदेचे आमदार होते. एवढा काँग्रेसचा या ठिकाणी पाळंमुळं रुळलेले आहेत. परंतु काही हेतुपुरस्सर अतुल भोसले हे भाजपमध्ये गेलेले आहेत, त्यामुळे या ठिकाणी भाजपचा काही संबंध नाही.
मग अतुल भोसले जे आहेत ते भाजपच्या विचाराचे म्हणायचे का काँग्रेसच्या विचाराचे?
आता हे बघा, तुम्हीचा प्रश्न पण बरोबर आहे. त्यांचे आजोबा काँग्रेसचे आमदार,
बर
त्यांना आम्ही काँग्रेसच्या लोकांनीच आम्ही त्यांना त्या पदावर बसवले.
बर
काँग्रेसचे राष्ट्रवादी काँग्रेसचे जयंत पाटील हे ह्यांचे मतदान असल्यामुळे त्यांच्या सत्तेवरती येत असतात. त्याचप्रमाणे बऱ्याच लोकांचं आमच्या या ठिकाणी असणारे सगळीकडे काँग्रेसचं प्राबल्य आहे. या ठिकाणी जवळ असणारा विश्वजित कदमांचा मतदारसंघ आहे, तो सुद्धा काँग्रेसचा आहे.
बर
या ठिकाणी यशवंतराव मोहिते 30 वर्ष सलग आमदार होते.
बर
त्याचप्रमाणे विलासराव पाटील उंडाळकर 35 वर्ष सलग आमदार होते. या ठिकाणी पृथ्वीराज चव्हाण सलग 10 वर्ष आमदार होते. आता तिसऱ्यांदा ते उभा राहिलेत. अतुल भोसलेंचा 3 वेळा या ठिकाणी पराभव झालेला आहे, तरीसुद्धा ते या ठिकाणी उभा राहायचा प्रयत्न करत असतात, परंतु लोक त्यांना त्यांची त्यांची त्यांना जागा दाखवत असतात.
बर, काय वाटतंय, पृथ्वीराज चव्हाण हॅट्रिक मारतील का?
पृथ्वीराज चव्हाण हे 100% हॅट्रिक मारणार, त्यात कसलाही शंका नाही.
बर, तर ह्या होत्या शेरे गावातील काही लोकांच्या प्रतिक्रिया. म्हणजे तसं एकंदरीत पाहायला गेलं तर थोडीशी दुपारची वेळ आहे, लोक थोडेसे कमी भेटले आपल्याला, पण जेवढे ओव्हरऑल भेटले त्याच्यामध्ये अशा प्रकारच्या प्रतिक्रिया शेरे या गावातून आलेल्या आहेत. कारखान्याच्या पट्ट्यात असलेले हे गाव आहे आणि 50-50% दोन्ही पार्ट्या असलेले हे गाव मागच्या वेळेला होतं. मात्र असं काँग्रेसचे कार्यकर्ते म्हणतायत की पृथ्वीराज चव्हाणांना 60% यावेळेला मतदान होईल, तर भाजपचे जे काही आपल्याला पदाधिकारी कार्यकर्ते भेटले होते ते म्हणत होते की 60% अतुल भोसलेंना जाईल. मात्र प्रत्यक्षात जनतेचा जो काही कौल आहे तो मात्र निकालानंतरच स्पष्ट होईल.